निक्कीची करन्सी न मोजण्याची स्ट्रॅटेजी काय होती ती DP दादांनी सांगितलं आहे. तर बघूयात आपण काय म्हणत आहेत. तर वैभव म्हणतो की एका व्यक्तीमुळं आपल्याला कायच खायला भेटलं नाही. त्यानंतर मग DP आणि वैभव म्हणतात की डायरेक्ट 54,000वर गेले यार. मग DP म्हणतात की आणि त्यांना पण अजून एखादा पदार्थ वस्तू मिळाली असती खाण्यासाठी. मग घनश्याम म्हणतो की अरे पण तिला डिसिजन घ्यायचा होता, तिला हजार वेळा सांगितलं होतं तू असं नको करू. त्यानंतर DP म्हणतात की अरे तुला माहिती आहे का तिचं कसं होतं सांगू का, ती होती नॉमिनेशनमध्ये, तिला ही दाखवायचं होतं की मी कसा गेम बदलू शकते, बरोबर की चूक ते पुढच्या पडू असं तिचं असतं. आणि तुला सांगू का, रस्त्यावर एखादी केळीची साल पडली या तर तू तिथून चाललाय, तू तिच्याकडे बघशील आणि पुढे निघून जाशील. पण त्याच ठिकाणी समज त्या सालावरनं जर कोण पडलं तर सगळे माणसं धावत येतील, बघतील कोण पडलाय, काय कसं पडलाय, लागलं आहे का, कोणी केळीची साल टाकली होती, दवाखान्यात न्यायचं का नाही, हे सगळा राडा होईल, गोंधळ होईल आणि ते तिला हवं असतं. ती सगळं ही फुटेजसाठी करते असं DP दादा त्यांना सांगत असतात. तर काय केळीची साल तीच, पण प्रसंग बदलला. तू काय केलंच नसतं तर चर्चा झाली नसती. सकाळपासून तिचीच चर्चा चालू आहे, कारण तिला माहिती आहे की लोकं म्हणतील की काय येडी बाय आहे, ह्यांना खायला भेटत होतं, हे भेटत होतं, कॅल्क्युलेशन बरोबर होतं, पण तिला कॅल्क्युलेशनची पडलेलीच नसते. वैभव म्हणत असतो की हां तिला कॅल्क्युलेशनचं पडलेलं नव्हतंच. बाकी काय सगळ्यांसोबत आपल्याला खायला भेटते, बाकी बोंबलत बसा, पण तिला फुटेजसाठी ह्या सगळ्या गोष्टी करत असते असं DP दादा त्यांना सांगत असतात. तर तुम्हाला काय वाटतं?